आपलं मूल बारा तेरा वर्षाचं आहे आणि ते प्रेमात पडलं आहे किंवा त्याचं ब्रेकअप झालं आहे, हे जर पालकांना कळालं, पालकांची प्रतिक्रिया काय पाहिजे?
हं. पहिला प्रथम म्हणजे त्या मुलांनी जर तुम्हाला येऊन सांगितलं की मी प्रेमात पडलोय किंवा पडली आहे, तर ती एक फारच चांगली घटना आहे असं आपण म्हणू, की मुलांना तेवढा विश्वास वाटला आईवडिलांविषयी, तेवढं धाडस त्यांच्यामध्ये आहे आणि आपले आईवडील या ही गोष्ट समजून घेतील आणि काय ते योग्य ती चर्चा करतील याच्याविषयी त्यांच्या मनात खात्री आहे. पण त्यांनी येऊन सांगितलं नाही आणि आपल्याला कुठून तरी कळलं तर बऱ्याचदा पालक म्हणून आपली प्रतिक्रिया तीव्र होते. कारण अशा प्रकारच्या एखाद्या लैंगिकदृष्ट्या सक्रिय असलेल्या व्यक्तीच्या, म्हणजे मानसिकदृष्ट्या सक्रिय असलेल्या व्यक्तीची कल्पनाच आपण करू शकत नाही आपल्या मुलांच्या बाबतीमध्ये. आणि जेव्हा मुलं असं सांगतात तेव्हा आपलं मन खूप पुढे धावतं की मग त्या मुलाची किंवा मुलीची जात काय आहे, किंवा त्यांच्या घरची परिस्थिती कशी आहे, मग त्यांचे त्याचे वडील दारूच पितात किंवा मग ती नेहमी नापासच होत असते, मग कशी काय ही अशी चालेल. तर मुलांच्या मनामध्ये हे खूप तात्पुरतं नातं असतं बऱ्याचदा आणि ते वेगळ्या गोष्टी शोधत असतात, त्याचाच तो एक भाग असतो, त्यांच्या स्वतःच्या ओळखीची शोध घेण्याचाच तो एक भाग असतो. त्यामुळे खूप पुढे पुढे आपलं मन धावत असेल किंवा खूप ओढ ओढाताण होत असेल आपली त्याच्याविषयीचे, त्याचा परिणाम काय होईल याविषयीचा विचार करण्यामध्ये, तर मग थोडंसं थांबायला पाहिजे, खोल श्वास घ्यायला पाहिजे आणि आपल्याला नक्की कसली काळजी वाटतीये हे जर मग आपण मुलांच्यापर्यंत पोचवलं तर मग ती चर्चा होईल आणि मग आपल्याला मुलांना योग्य ती सीमासुद्धा आखून देता येईल की इथपर्यंत तुम्हाला प्रयोग करायला परवानगी आहे, त्याच्या पलीकडे मात्र जाऊ नका कारण तिथे धोके आहेत.
म्हणजे थोडक्यात टोकाचा विरोध चुकीचा आहे प्रेमाकडे बघण्याचा आपल्या मुलांच्या, तसंच डोळे झाकून पाठिंबाही चुकीचा आहे. एक कुठली तरी मध्यम मार्ग हा निवडला पाहिजे.
हो, संतुलन महत्त्वाचं आहे. <laughs>